नमस्कार मंडळी,
आज आपण चिकन बिर्याणी ही रेसिपी पाहणार आहोत. चिकन बिर्याणी ही सर्वांनाच आवडते. एक किलोच्या परफेक्ट प्रमाणात मऊ मोकळी चवीला भन्नाट अशी लागणारी, एकदा खाल्ली तर चव कधीच विसरणार नाही अशी ही चिकन बिर्याणीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आपण आता इथे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये घालायचे आहेत दोन तमालपत्र, चार ते पाच मिरे टाकायचे आहेत, चार ते पाच लवंगा टाकायच्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, दोन मसाला वेलची, दोन हिरव्या वेलची आणि दोन स्टार फूल हे खडे मसाले यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर दीड चमचा गरम मसाला टाकलेला आहे, दीड चमचा जिरे पावडर टाकलेले आहे, म्हणजे दीड चमचा धने पावडर टाकलेले आहे, दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, अर्धा वाटी दही टाकलेले आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पुदिना घेतलेला आहे थोडासा, ताजी कोथिंबीरसुद्धा यामध्ये आपण टाकायची आहे आणि एक लिंबू पिळून घेतलेला आहे, च्या बिया बाजूला काढायच्या आहेत. हे सर्व छान असं चिकनला लावून घ्यायचं आहे आणि एक तास असंच मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यामध्ये मीठ राहिलं होतं घालायचं म्हणून त्यामध्ये एक चमचाभर मीठसुद्धा टाकलेलं आहे. नंतर आपण भातामध्ये सुद्धा टाकणार आहोत. biryani बनवण्यासाठी इथे बिर्याणीचा तांदूळ बासमती तांदूळ आहे, हा एक किलो घेतलेला आहे. एक किलो चिकनसाठी एक किलो इथे बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून तो सुद्धा अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचा आहे आपल्याला. इथे चिकन बनवण्यासाठी मी गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, जेणेकरून एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ शिजतील एवढ्या पद्धतीचा आपण तांदूळ घ्यायचा आहे. मोठं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यामध्ये आता एक मोठं भांडं भरून तेल घातलेलं आहे. दोनशे ग्रॅम अंदाजे तेल होईल एवढं तेल आहे हे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आता काही खडे मसाले घालायचे आहेत. दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, दोन तमालपत्र घेतलेले आहेत, दोन तुकडे ला दालचिनीचे घेतलेले आहेत, लवंगा चार ते पाच घेतलेले आहेत, दोन वेलची घेतलेली आहे, चार ते पाच मिरे घेतलेले आहे, स्टार फूल घेतलेला आहे. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये इथे आपण टाकायचे आहेत.
खडे मसाले तेलावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये इथे बारीक चिरलेला कांदा अर्धा किलो होईल एवढा मी बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव किलो होतील एवढे बारीक चिरून टोमॅटो टाकलेले आहेत, ते सुद्धा इथे आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. एक ते दीड चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, दोन चमचे biryani मसाला इथे टाकलेला आहे. हे सर्व मसाले इथे छान परतवून घ्यायचे तेलामध्ये. आता त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन टाकायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. चिकन ठेवलेल्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकायचं आहे. झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं असंच बारीक गॅसवरती शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा थोडं हलवून घ्यायचं आहे. बघा इथे किती छान कलर आलेला आहे, त्याचा सुवाससुद्धा अगदी घरभर दळवत आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने एकदा चिकन बिर्याणी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुमची biryani कशी झाली ते. आता यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ पाणी काढून तांदूळ टाकायचा आहे.
त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचं आहे. तांदूळ आणि चिकन बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे, अगदी जास्त पण घालायचं नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ आधीसुद्धा आपण चिकनला लावलं होतं, त्यामुळे आता आपण बेतानेच टाकायचे आहे. झाकण ठेवून थोडंसं पाणी आटेपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हे पातेलं आपण असं झाकून ठेवायचं आहे. अगदी बारीक गॅस करून अर्धा तास आपण असंच झाकून ठेवायचं आहे. झाकणावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, म्हणजे वाफ बा बाहेर जाणार नाही त्यातून. अर्ध्या तासानंतर बघा इथे किती छान biryani तयार झालेली आहे. वा, किती छान कलर आलेला आहे. सुवाससुद्धा अगदी घरभर दळवळत आहे. आता आपली biryani तयार आहे खाण्यासाठी. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.